डोळे क्षणभर मिटा. अत्यंत शांतपणे श्वास आत घ्या. आपल्या मनात ओम गं गणपतये नमः हा पवित्र नाद गुंजू द्या, कारण आज आपण जाणणार आहोत अशा एका दिव्य कथेत, जिथे भक्ती शब्दात नाही तर श्वासात वाहते, जिथे तप म्हणजे वेदना नाही तर परम आनंदाचा मार्ग असतो आणि जिथे एक साधा भक्त स्वतः विघ्नहर्त्यालाच बांधून ठेवतो. हा केवळ एक व्रताचा दिवस नाही, हा आहे श्रद्धेचा विजय, हा आहे हजारो वर्षांच्या तपश्चर्येचा परमोच्च क्षण आणि हा आहे गणपती बाप्पाच्या करुणेचा अमर उत्सव. ज्या दिवशी मंगळवारची पवित्रता आणि संकष्टी चतुर्थीची शक्ती एकत्र येते, तो दिवस साधा राहत नाही. तो दिवस बनतो अंगारकी संकष्टी चतुर्थी. असे म्हणतात, या एका व्रताने 21 संकष्टीचे पुण्य लाभते. भक्तांच्या जीवनातील सर्व ऋण, दोष आणि संकटे नष्ट होतात आणि गणराय स्वतः आपल्या भक्तांच्या पाठीशी उभा राहतात. पण या दिवशी इतकी महिमा असली तरी कशी? कुणाच्या तपोबलाने हा दिवस अजरामर झाला? कुणाच्या निस्वार्थ भक्तीने गणपती बाप्पांनी स्वतः इतके महान वरदान दिले? चला तर मग मन, बुद्धी आणि हृदय गणरायाच्या चरणी अर्पण करा आणि ऐका अंगारकी संकष्टी चतुर्थीची अद्भुत, पवित्र आणि अंतर्मुख करणारी कहाणी. गणपती बाप्पा मोरया! नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत अशी एक अद्भुत, पवित्र आणि अंतर्मुख करणारी कथा, जिच्या मुळाशी आहे अखंड भक्ती, हजारो वर्षांची तपश्चर्या आणि स्वतः विघ्नहर्त्या गणपती बाप्पाची करुणा. ही कथा आहे अंगारकी संकष्टी चतुर्थीची, ज्या एका दिवसाच्या व्रताला 21 संकष्टी चतुर्थीचे पुण्य लाभते आणि जी भक्तांचे दुःख, ऋण आणि संकटे नष्ट करते. चला तर मग मन शांत करा आणि चला प्रवेश करूया या दिव्य कथेत. कृतयुगात शिप्रा नदीच्या पवित्र तीरावर अवंती नावाची एक तेजस्वी नगरी वसलेली होती. या नगरीत राहत होते महामुनी भरद्वाज. वेद वेदांतांचे ज्ञाते होते, अग्निहोत्री आणि गणपती बाप्पांचे अनन्य साधारण भक्त होते.
त्यांचा आश्रम भक्ती, शांती आणि ज्ञानाने ओथंबलेला होता. ते शिष्यांना नेहमी सांगत असत, गणराय हा केवळ विघ्नहर्ता नाही, तो भक्ताच्या हृदयातील दुःखही हरतो. पण या महान ऋषीच्या जीवनात एकच वेदना होती, त्यांना संतान नव्हते. तरीही त्यांनी कधी तक्रार केली नाही. गणपती बाप्पा जो देईल तेच माझं भाग्य, असं म्हणत ते अखंड उपासना करत राहिले. एके दिवशी पहाटेच्या वेळी भारद्वाज मुनी शिप्रा नदीत स्नान करून ध्यानस्थ बसले होते. ओम गं गणपतये नमः. तेवढ्यात पाण्यात काही हालचाल झाली. एवढी हलकी हालचाल होती की क्षणभर ध्यान भंग झालं. समोर एक स्वर्गीय अप्सरा जलक्रीडा करत होती. क्षणिक मानवी भाव, क्षणिक जलबिचल, पण पुढच्याच क्षणी मुनींनी डोळे मिटले. त्यांच्या ते तपोतेजाने एक अंश पृथ्वी मातेच्या गर्भात विलीन झाला. मुनींना खंत वाटली. त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर 7 वर्ष लोटली. एक संध्याकाळी आश्रमात अलौकिक तेज पसरलं. भरद्वाज मुनी बाहेर आले आणि पाहतात तर समोर एक बालक आहे, एक दिव्य बालक. अंग जणू अंगारासारखं लाल, चेहऱ्यावर विलक्षण तेज आणि डोळ्यात अपार शांतता. तेवढ्यात आकाशातून आवाज झाला, नारायण नारायण. देवर्षी नारद मुनी प्रकट झाले. ते हसून म्हणाले, महामुनी, गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. हा पुत्र तुमच्या भक्तीचा प्रसाद आहे. बालकाचं अंग अंगारासारखं लाल होतं आणि म्हणूनच त्याचं नाव पडलं अंगारक. अंगारक गणेश भक्त बालक होता. अंगारक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचा, नम्र आणि भक्तीने भरलेला होता. संकष्टी चतुर्थीचा उपवास, सायंकाळची गणेश पूजा हेच त्याचं जीवन झालं होतं. पण त्याच्या मनात एक इच्छा होती, मला गणपती बाप्पांचं प्रत्यक्ष दर्शन हवं आहे. तरुण वयातच अंगारक वनात गेला, नर्मदा परिक्रमा केली आणि एका निर्जन अरण्यात कठोर तप सुरू केलं. फळांवरून, जलांवरून आणि शेवटी निर्जल तप. वाघ, सिंह, साप कोणीही त्याचं ध्यान भंग करू शकलं नाही. 1000 वर्ष, होय 1000 वर्ष. देवलोकही चकित झाले. शेवटी तो दिवस उजाडला.
कृष्ण पक्ष चतुर्थी, वार मंगळवार, चंद्र उगवत होता आणि अचानक दिव्य प्रकाशात स्वतः मंगलमूर्ती गणपती बाप्पा प्रकट झाले. अंगारक चरणी कोसळला. गणराय म्हणाले, "वत्सा, माग वरदान." अंगारकाने काहीही मागितलं नाही, फक्त म्हणाला, "हा दिवस भविष्यात सर्व भक्तांच्या दुःखनाशासाठी कल्याणकारी ठरो." गणराय प्रसन्न झाले. "तू अंगारक, भौम, मंगळ म्हणून ओळखला जाशील. मंगळ ग्रहाचा अधिपती होशील आणि मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी अंगारकी चतुर्थी म्हणून पूजली जाईल. एका व्रताने 21 संकष्टीचं पुण्य मिळेल." म्हणून मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते, भक्ती कधीच वाया जात नाही. संयम, श्रद्धा आणि निस्वार्थ भाव देवाला बांधून ठेवतो आणि गणपती बाप्पा आपल्या भक्तांना कधीच विसरत नाहीत. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. अशाच पौराणिक भक्तिपूर्ण कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया!